सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेत मान्सून तसेच शहराच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची बैठक घेतली. सोलापूर शहराबाबत केंद्रीय स्तरावर सक्षम नेतृत्व नसल्याने तसेच योग्य पालकमंत्री न लाभल्याने सोलापूर शहराचे मोठे नुकसान झाले आहे, असा आरोप करत नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सत्ताधारी भाजपला लक्ष्य केले. याचवेळी त्यांनी सोलापूरचा पाणी आणि विमानसेवेचा प्रश्न लोकसभेत मांडणार असल्याचेही सांगितले. शहरातील नालेसफाई, पाणी प्रश्न, खराब रस्ते, समांतर जलवाहिनी आदींसंदर्भात आढावा घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे या बुधवारी महापालिकेत आल्या होत्या. यावेळी त्या पत्रकारांशी बोलत होत्या. सक्षम नेतृत्वाअभावी सोलापूरचे झालेले नुकसान भरून काढण्याची वेळ आता आली आहे. नव्याण्णव कोटींच्या नालेबांधणीचा तसेच अमृत दोन अंतर्गत चारशे तेहतीस कोटींचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. या संदर्भात या विभागाचे सचिव गोविंदराज यांच्याशी आपण फोनवरून चर्चा केली आहे. या संदर्भात पुढील पाठपुरावा करणार आहे. दरम्यान या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. शहरात दररोज एकशे ऐंशी एम एल डी पाण्याचा उपसा होत असताना दोन दिवसात पाणीपुरवठा करण्यास काय अडचण आहे, असा प्रश्न खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारला. यावर प्रशासनाने त्यांना साठवण क्षमतेचा अभाव असल्याचे सांगितले. अमृत दोन या योजनेमध्ये स्टोरेज आणि उर्वरित पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्यानंतर दोन दिवसात पाणीपुरवठा देणे शक्य होईल, असे उत्तर प्रशासनाने दिले. सोलापूर शहरामध्ये नालेसफाई, ड्रेनेजचे लाईन स्वच्छतेचे हे काम चांगल्या पद्धतीने न झाल्यामुळे पहिल्याच पावसात लोकांच्या घरात पाणी गेले, असा आरोप खासदार शिंदे यांनी केला. यावर भुयारी गटार आणि पावसाळी गटार या दोन्ही कामांचे प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित आहे. ते झाल्यास नाल्यांची, गटारांची दुरुस्ती होईल आणि पावसाळी पाण्याच्या लाईनची दुरुस्ती होईल, असे उत्तर प्रशासनाने दिले. खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी पुन्हा एकदा नालेसफाई करण्याची सूचना प्रशासनाला केली. यावेळी उपस्थित माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक चेतन नरोटे, बाबा मिस्त्री, विनोद भोसले, बाबा करगुळे, मनोज येलगुलवार, नागेश ताकमोगे यांनी शहरातील अनेक समस्यांचा पाढा वाचला. नागेश ताकमोगे यांनी आसरा येथील उड्डाणपूल काम अद्याप सुरू नाही, केवळ फलक लावलेले आहेत असे निदर्शनास आणले असता त्यावर पाठपुरावा करू असे उत्तर प्रशासनाने दिले. अमृत दोन योजना किती वर्षात तयार होईल असा प्रश्न खासदार प्रणिती शिंदे यांनी विचारला असता प्रशासनाने ही योजना तीन वर्षात मार्गी लागेल असे उत्तर दिले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी समांतर योजनेचा आढावा घेतला. ही योजना नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले. तसे झाल्यास शहराचा पाणी प्रश्न बऱ्याच प्रमाणात मार्गी लागेल असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. या बैठकीस महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मच्छिंद्र घोलप, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे उपस्थित होते.